अंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग माझ मत आहे वेगळं असं आहे की असं ह्या हिंदी सिनेमामुळे या बॉलिवूडमुळे घराघरामध्ये हिंदी पोहोचलेलं आहे महिलांना समजतंय मुलांना समजतंय हिंदी सिनेमा बघतातच रोज इथे मराठीपेक्षा जास्त हिंदी सिनेमे बघतात मराठी माणसं त्यामुळे हिंदी येते लोकांना त्यामुळे लादण्याची काहीही गरज नाही मॅडम सुद्धा म्हणाले आपण आता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणखी अनेक म्हणाले की खेळता खेळता मुलं शिकली पाहिजे शिकता शिकता खेळ असं नाही होणार आणि तुम्ही जर आपण जर त्यांना एकदम तीन तीन भाषा जर टाकल्या पहिली कठीण आहे एवढं खरं आहे आणि त्यासाठी हिंदीला विरोध नाही ना आपला कोणाचा कोणाचा विरोध नाही आणि माझ मी स्वतः एका हिंदी प्रसारक संस्थेचा तीस पस्तीस वर्ष अध्यक्ष आहे मी आम्ही मराठी म्युन्सिपल शाळेत असताना रविवारच्या दिवशी ही मुंबई हिंदी सभा कारण हिंदी सभा फुकट शिकवायचे देशभर अशा प्रकारचे दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा मुंबई हिंदी सभा महात्मा गांधी आणि त्यावेळेचे जयप्रकाश वगैरे ह्या सगळ्या लोकांनी काढलेल्या सगळ्या संस्था होत्या तर रविवारी फुकट शिकवायचे तिथे जाऊन आम्ही हिंदी शिकलो मराठी शाळेत आणल्यानंतर त्या आठवत पण हिंदी शिकवल्या हिंदी तिकडे माझं असं काय की हिंदी कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्यांना घेत आहे खेड्यापाड्यातून आज म्हणून त्याचा जास्त आदरण धरता लोकांचा विरोध लक्षात घेऊन लहान मुलांवर एवढं बर्डन टाकणं सुद्धा योग्य नाही भाषेच्या संदर्भामध्ये चौथी पाचवी नंतर मग ठीक आहे असं स्वतः माझं सुद्धा मत आहे आता त्या दिवशी आपण पाहिलं एका शाळेमध्ये कुठे आपण इथल्या एवढ्याच्या मुलीची शाळेत एक पाच पंचवीस पन्नास मुली होत्या त्या जापनीज भाषेमध्ये स्वागत करत होत्या भाषण करत होत्या इंग्रजी बोलत होत्या पण थोडस पहिले त्या नव्हते ते आंदोलन करत आनंदाची गोष्ट लोकशाही त्यांनी आंदोलन करायला पाहिजे पण त्यांनी जे काही सांगायचं ते सरकारच्या कामावर टाकलेलं आहे त्याप्रमाणे सरकारला सांगायचं आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन काम करू आणि आंदोलन जे आहे काही इतर संस्था सुद्धा आहे शिक्षण तज्ज्ञ आहेत ते सुद्धा आज आपण वर्तमानपत्रातून पाहिलं अनेक वर्तमानपत्र तर त्याच्यावर लोकांनी लेख लिहिलेले आहेत आणि तज्ञ जे आहेत त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की आपण लहान मुलांवर हा तीन तीन भाषेचा पूजा पहिली मध्ये टाकतोय असं स्पष्ट शिक्षण तज्ञांनी म्हटलेलं आहे आणि त्याचा विचार जे आहे मुख्यमंत्र्यांनी करून सांगितलं ठीक आहे आम्ही विचार करू आणि इतर राज्यात काय ते पण आपल्याला पाहावं लागेल त्याप्रमाणे करू झुंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग